तर मंडळींनो, येत आहे का मग गरमागरम आणि खुसखुशीत अशा बापळ्या खायला? तर रेसिपी बघूया, त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे घेतलं मी एक वाटी रवा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घेतला आहे. त्यामध्ये एक वाटी मी दही घातलं आहे. ह्यामध्ये पाणी घालायचे एक वाटी, छान मिक्स करायचे. 10 मिनटं ह्याला रेस्टसाठी ठेवायचे. 10 मिनटानंतर छान फुललेलं आहे आपलं बॅटर. ह्यामध्ये टाकायचे 2 चमचे पांढरे तीळ, 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचे, चवीनुसार मीठ, थोडीशी पाव चमचा हळद, एक चुटकी खाता सोडा, त्यानंतर घालायचे 1 चमचा तूप. छान मस्तपैकी चवीनुसार मीठ तर आपण घातलेलंच आहे. मस्तपैकी घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. अशी छोटीशी याची चपाती लाटून घ्यायची आहे आणि मस्तपैकी मुडपवून ह्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि 15 ते 20 मिनटं मस्तपैकी असे वाफवून घ्यायचे आहेत. हे थंड होईपर्यंत आपण मिक्स मसाला डाळ बनवली, तर ह्याची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. आणि या पद्धतीने आपल्याला हे मस्तपैकी कट करून घ्यायचे आणि असं आपल्याला कमी तेलात मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. मी ह्यामध्ये तूपसुद्धा ॲड केलं होतं. आणि गरमागरम आपल्या मसाला डाळीसोबत मस्तपैकी सर्व करा, एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.